समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
लोहा तालुक्यातील किवळा येथे सहा दिवसांपूर्वी मृतावस्थेत आढळलेल्या कोंबड्यांचे अहवाल पॉझिटिव्ह आलेत. सदर कुक्कुट पक्ष्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याचं निष्पन्न झालं आहे. त्यातूनच त्यांचा मृत्यू झाला असल्याचं अहवालात म्हटलंय. त्यामुळे पिवळा परिसर अलर्ट झोन म्हणून घोषित करण्यात आलाय. लोहा तालुक्यातील पिवळा परिसरात कोंबडी तसेच काही ठिकाणी कावळे मृतावस्थेत आढळलेत. जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागामार्फत मृत कुक्कुट पक्ष्यांचे नमुने गोळा करून ते राज्यस्तरीय पशुरोग अन्वेषण प्रयोगशाळा पुणे आणि भोपाळ येथे कृषी अनुसंधान परिषद, राष्ट्रीय उच्च सुरक्षा पशुरोग संस्था या प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. सदर नमुने पॉझिटिव्ह आले असून कुक्कुट पक्ष्यांचा बर्ड फ्लूमुळे मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय. परिणामी किवळा येथील दहा किलोमीटर परिसरात जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अलर्ट झोन म्हणून घोषित करण्यात आलाय. खबरदारीच्या उपाययोजना म्हणून पाचशे पासष्ट कुक्कुट पशुसंवर्धन विभागानं ताब्यात घेतले असून त्यांची आता शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावली जाणार आहे. किवळा येथील कुक्कुटपालन केंद्रातील काही कुक्कुट पक्ष्यांमध्ये मरतूक आढळलाय. त्या पक्ष्यांचे जिल्हा पशुसंवर्धन विभागानं नमुने घेऊन ते प्रयोगशाळेला पाठवलेत. हे सर्व नमुने आता पॉझिटिव्ह आल्यानं जिल्ह्यात बर्ड फ्लूचा उद्भव झाल्याचं स्पष्ट झालंय. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या आदेशान्वये किवळा येथील परिसर दहा किलोमीटरपर्यंत अलर्ट झोन म्हणून घोषित करण्यात आलाय. प्रभावित क्षेत्रात जिवंत आणि मृत कुक्कुट पक्षी, अंडी, कोंबडी खत, पक्षी खाद्य, अनुषंगिक साहित्य आणि उपकरणे इत्यादीच्या वाहतुकीस मनाई करण्यात आली आहे. प्रभावित पोल्ट्री फार्मच्या परिसरात नागरिकांच्या हालचालीस तसेच इतर पक्षी आणि प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध करण्यात आलाय. प्रभावित पोल्ट्री फार्मचे प्रवेशद्वार आणि परिसर दोन टक्के सोडियम हायपोक्लोराईट किंवा पोटॅशियम परमॅंगनेटनं निर्जंतुकीकरण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. प्रभावित क्षेत्राच्या पाच किलोमीटर त्रिज्येतील परिसरात कुक्कुट पक्ष्यांची खरेदी विक्रीची दुकाने, कुक्कुट मांसाची चिकन दुकाने, वाहतूक, बाजार, यात्रा, प्रदर्शन आदी बाबी बंद राहतील असेही स्पष्ट करण्यात आले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.